तर जय जोहार, जय आदिवासी आणि जय शिवराय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग स्पेशल असणार आहे, कारण का आजचा ब्लॉग आमच्या आदिवासी ठाकरी भाषेत होणार आहे. आणि दुसरा विषय बघा, आपल्या बदलापूर पनवेल परिसराला जोडणारा एक एक्सप्रेस हायवे तयार होत आहे. त्याच एक्सप्रेस हायवेवरनं आज आपण सुरुवात करतोय. आणि स्पेशल म्हणजे आज आमची पोरं टॉप ट्वेल्वमध्ये धामणी ह्या परिसरात क्वालिफाय म्हणजे क्रिकेटमध्ये क्वालिफाय झाली होती. तर नक्कीच ती तोच आपला ब्लॉग होणार आहे. आणि आता समोरच आपल्या ते टनल बोगदे जे झालेले आहेत आपल्या, तर त्याच्यातूनच आता आपण प्रवेश करणार आहे आणि सुरुवात करतो इथून मी ब्लॉगची. तर बघा माझ्या मागे बघू शकता सह्याद्री पर्वतरांग आणि तुम्हाला दाखवतोय की कसा असणार आहे एक्सपिरियन्स त्या बोगद्यातून. मी दोन वेळा गेलो, ही माझी तिसरी टर्म आहे, पण बाईक घेऊन माझी पहिली आहे, पहिल्यांदा चाललो आहे. तर चला जाऊया. आणि बघा तशीच आपली लाडकी धन्नो फेजर बाईक आणि ह्याच हिच्यानेच आपण जाऊया. आता मग तो ग्राउंड आहे ना आपला चंदेरीगड आहे ना, त्याच्या पलीकडं आहे. तर आपल्यांना इकडनं आल्यानंतर आपला बघा समोर हा बघा इथं बोगदा स्टार्ट होत आहे बघा. आता आपल्याला इथून बोगद्यातनं एंट्री करून आपल्याला जायचं आहे. तर चला मित्रांनो भेटूया आणि तुम्हाला दाखवतो बोगद्याचा एक्सपिरियन्स बाईक घेऊन. मी एकटाच आहे, पूर्ण टीम गेले पुढे. तर चला आपल्याला मॅच पण कव्हर करायची, भेटाय भेटले पाहिजे ना. आता मी सुरुवात करतो आपल्या आमच्या आदिवासी ठाकरी भाषेत. तर चला भावांनो भेटो तुम्हाला आता. आता तुम्हाला बोगदाय दाई तू कसा आहे तो आणि स्पेशल असेल नक्कीच. मी माझी तिसरी बारा आहे आता, माझा तू पोरा गेले आता ती चौ तिकडे चौथी मॅच आहे, दुसरी मॅच चालू झाली. तर बघू मॅच आपल्या न म्हणजे पोरा खेळताना स्टार्ट झाला आहे आता आपला बोगदा इथनं आणि जवळपास तीन ते चार किलोमीटरचं अंतर आहे. बघा काम चालूच आहे, अजून भरपूर काम चालू आहे आतमध्ये. आता आपण एंट्री झालोय बोगद्यात. बघा काम चालूच आहे आतमध्ये. एक्सपिरियन्स आहे मित्रांनो जबरदस्त, परंतु तेवढाच अंधेर असल्यामुळे ना थोडासा रिस्की पण आहे, पण एक नंबर एक्सपिरियन्स आहे. बघा जेव्हा हे एक्सप्रेसवे चालू होईल ना, त्या टायमाला जर टू व्हीलरला एंट्री नसेल तर बघा आत्ताच तुम्ही येऊन तशी एक्सपिरियन्स घेऊ शकता. बघा असं एक एक किलोमीटरच्या अंतरावर ना असं एक बोगदं बनवलेलं आहे एमर्जन्सीसाठी. आणि बघा आता आपण ना बाहेर निघतो, समोर दिसत इजड आणि जवळपास मला ना कमीत कमी सात ते आठ मिनिटं लागली बाहेर निघायला, कारण आपण रिस्क जे ना घेता स्लो स्लो मध्ये आलो, चाळीस पन्नास साठच्या स्पीडमध्ये. तर या स्लो याच्याकरता नाही, कारण का काम चालू आहे आणि मध्ये मध्ये ना काही सेफ्टीसाठी हे वस्तू ठेवलेल्या आहेत. आता बाहेर निघतो ना डायरेक्ट जातो धामणीला आणि वळा पका झालाय, पाणी भरपूर आहे या बघा पाणी कसा काम आहे आणि खतरनाक एक्सपिरियन्स आहे, थोडासा धोकादायक आहे. बघा मित्रांनो बाहेर निघलो आता. हा या बाजूला आल्यावर ना तर कामं चालू आहेत म्हणून तुम्ही ना कच्च्या रस्त्याने या. आणि बघा आता आपण या बाजूला पोहोचलो आणि नक्कीच सह्याद्री पर्वतरांग बघा केवढी भारी एक सुळका येट कच्च्या रस्त्याने खालतून या बघा, नाहीतर नवीन असाल ना तर तुम्ही भासून जाल. तर मा तिसरी वखत आलो आहे, तिसरी फेरी आहे माझी, म्हणून मला थोडं माहिती आहे. ते क्रिकेट ग्राउंडवर.
टीमकडे भरपूर आपल्याला पाहायला मिळते
आणि काय रे कासगाव जिंकली का?
खेळाडूकडे आणि पुढच्या इनिंगमध्ये नक्कीच आपल्याला त्याची बॉलिंग देखील पाहायला मिळेल.
नक्कीच आमच्या इथली कासगाव टीम एक जिंकले.
परंतु इथे जगदीश तितकंच
असा ग्राउंड आहे आणि हीच टीम आहे ती लालवाली कासगावची. आमची गोरेगाव टीम आहे,
पडल्यानंतर बॅटचा कुठेही काही संपर्क पाहायला मिळत नाहीये. नक्कीच आपण विचार केला आउट केल्यानंतर आठ आठ धावा षटकचा मार खाल्लं आणि त्याच्यानंतर
गोरेगाव टीम आहे. आता ते त्यांची मॅच आहे. आता बघा ग्राउंड तुम्हाला दाखवतो. बघा यो ग्राउंड आहे.
पुढे मारण्याचा प्रयत्न जरूर केला तर स्लो पद्धतीचा बॉल पाहायला मिळतोय.
शेट जिंकले का?
डॉट बॉल षटक क्रमांक पाहिलं तर तिसरंही संपलं जाते आणि तीन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या जर पाहिले तर बॅटिंग करत असताना पळसदरी एकतीस धावा.
जिंकले जिंकले ओके. ग्राउंड काय रासा?
येणारे बॉल असतील अठरा आणि अठरा मध्ये पुढच्या इनिंग मध्ये बॅटिंग करत असताना बनवायचं मारुती टीमला
अरे व ते कासवाची कवटी दिसत आहे.
पण हारायला ना एक
बत्तीस धावा.
हराले का?
पण खडा भेटणार तेव्हा तिकडे आला.
हा का?
हा हा हा, काय केलं आणि तीन नंबरसाठी तर कॉपीराईट येईल आपले व्हिडिओला. गाणं चालू आहे ना.
So much. Barapada टीमचे कॅप्टन आलेत आणि गोरेगाव टीमचे कॅप्टन, दोन्ही टीमचे कॅप्टन इथं आलेत.
अरे वा वा, टायमावरच पोचलो रे गोरेगाव बारापाडा.
टॉस करण्यासाठी मी त्यांना विनंती करतो, त्यांनी आतमध्ये जायचं.
टायमावर पोचलो. मग गोरेगावची मॅच लागेल आता.
जाऊया बॉक्स मध्ये. आमच्या समालोचक कक्षामध्ये जोडले जातील योगेश वाघ सर.
म्हणजे मग आळू इकडून मधीतून जवळ पडला मला आणि टू व्हीलरचा रस्ता आहे तो फक्त. आणि मग आलो तिथूनच. आणि असा काय परिसर आहे खतरनाक.
त्यांना सर्व आपल्या क्रिकेट रसिकांच्या उपस्थित सगळ्या
आपली सह्याद्री पर्वतरांगणी हे बघा समोर दिसत आहे आपली चंदेरी.
समस्त ग्रामस्थ मंडळ धामणी यांच्या वतीनं, अर्थात जे महाराष्ट्र क्रिकेट संघ धामणी यांच्या वतीने भरवण्यात आलेला हा क्रिकेटचा थरार जय महाराष्ट्र चषक दोन हजार पंचवीस.
बघा येथून चालत आलो ना तर जास्तीत जास्तीत दोन तासाचा प्रवास आहे आपल्या घरापासून. दोन तास ते अडीच तास, दोन नाही दोन तास भरपूर झाले.
मित्रांनो, माझ्या सात वर्षाच्या वयामध्ये आदिवासी समाजामध्ये
कारण का हे सामने नाकिंदा आहे ना, ह्यो नाकिंदा तिथं यायला एक तास लागतो, तिथून इथे यायला एक सव्वा तास जाईल.
सात वर्षापर्यंत मी पंच्याहत्तर टक्के महाराष्ट्र पूर्ण केलेला आहे. ही आदिवासी समाजातील खेळाडूंसाठी महाराष्ट्रातली अशी स्पर्धा आहे.
आपले मॅच लागल आता. आणि दाखी तुम्हाला आमची पोरा कशी. आमचा फेमस पांड्या शेठ <laughs> कासगाव समोरच हे दादांचा सर्व अंडा पाव आहे. हे चिकन आहे का?
चिकन अड्डे,
Chicken, veg biryani, non veg biryani, अंडा पाव, ज्यूस सगळं आहे.
juice,
दादा तुमचं नाव?
आत्माराम चौधरी.
ओके. आणि इकडे बघा काय बॅटिंग चालले ना, योगेश वारसाक तुफान अशी कॉमेंट्री करीत हो. वाघ सरांची कॉमेंट्री,
मजा येईल ना बाबा मॅच देखा.
सुपला शॉटवाला
चला, आज देखील आपण तब्बल सुपर बारा मध्ये जे संघ दाखल झाले तरी नागेश. याच्यानंतर होणारा सामना बारा पाडाना त्यांच्या विरुद्ध गोरेगाव. त्याच्यानंतर सगळ्यात प्रेक्षकांना ज्या सामन्याची आतुरता लागलेली तो सामना म्हणजे उपाडा प्रशांत आणि माथेरान अजय. आणि त्याच्यानंतर
पळसदरीनी मारलाय. आता लागले आमची मॅच.
नो डाऊट नाव अबाउट ज्यानं त्याला अर्धा किलो पाऊण किलो मीठ गोलंदाज या सामन्याचा man of the match Sumit.
मग पोरा चालले आता ना. काय रे फिल्डिंग आहे का Bala?
Sumit आपण मॅन ऑफ the match साठी यायचं आहे
ओय फिल्डिंग आहे का?
तिथे.
Okay
Man of the match
Muklesh,
presentation box मध्ये जोडले जातील
या गोरेगाव टीमचे supporter owner Muklesh Bubere, all the best.
Swapnil Abhale. जसं त्यांना अभिनंदन पळसदरी संघ, पुढच्या मॅचसाठी खूप साऱ्या शुभेच्छा असतील. हडलक वारदोली संघ सर्व मॅचच्या दिशेने ज्या ठिकाणी सामना आपण पाहतो गावदेवी बारापाडा आणि त्यांच्या अगेन्स्ट गोरेगाव कॉम्बॉक्स मध्ये जोडले जातील.
बघा बॉलिंग स्टार्ट होते आता आमची. पहिला बॉलर हिसम, त्याचं नाव सुनील का अनिल काहीतरी आहे, मला नाही माहीत.
आपण पाहतोय ज्याने आपल्या आवाजाच्या जोरावरती अनेक मोठमोठ्या स्पर्धेमध्ये चाप सोडली.
पूर्ण चांगली अशी फिल्डिंग लावली.
खऱ्या अर्थानं शुक्ला शॉट
तर जय महाराष्ट्र चषक दोन हजार पंचवीस धामणी यूट्यूबवर टाका, येईल तुम्हाला. दुसरा बॉल आणि वाईट चेंडू.
काय बोलायचं आहे, टिकल्या टिकल्या वास लागला, डायरेक्ट स्वाक्का नेला, फॉक्कन आलाय, स्वाक्कन आला कुठे व्हाईट बॉल.
वाघ वाघ सर, वाघ कॉमेंटर, सुपला शॉटवाला.
दुस- तिसरा बॉल आणि कट आहे आणि चांगली फिल्डिंग आहे, चांगली फिल्डिंग एक मस्त रनआउट.
काय चिकन आहे हो, बेकार नाही झाला बापा.
फिल्डिंग रे फिल्डिंग.
काय झालं? खाल दिला चिकन आणि घशात गुंतला मटण, जावई बेजार देऊन कोमात. फलंदाज बाद. काय सगळी पटी करणार नाही वाजायला त्याचा.
पुढचा चेंडू आणि हा देखील कट आणि विकेट. मस्त रे, लगातारचा दुसरा झटका.
या फलंदाजी ते बाद होताना पाहायला मिळेल. पंधरा सोळा सतरा सासऱ्या चावला कुत्रा.
बॉलिंग आहे बॉलिंग.
Thank you. तर या
कुत्रा नाही काय झालं आहे आता वाटत का घोंगडीवारी पैसा आहे का काय झालाय काय काय आयोजक देखा ना देख याचे हातपाय खाऊन पिऊन मस्तपैकी वाळलेला आहे.
एक ओव्हर संपले आणि दुसरी ओव्हर घेऊन येतो माझा चुलत छोटा भाऊ यशवंत पारधी.
योग्य ढेऱ्या पोटा याला लोक नाही पण काय फिट केलाय.
तो देखील एक चांगला बॉलर बॅटर आहे, ऑलराऊंडर.
करोड रुपयाचा कार्यक्रम मेड आहे. बेकार का नका कोणता सगळ्यात डेंजर नाही ते काय तिथे
लास्ट ओव्हर आणि मस्त अशी बॉलिंग केले दोघाही.
हॉस्टेल नाही भाऊ सकाळीच निघाल्या साडेसात
आता तिसरा बॉलर सचिन आहे.
जसा लागला वाकत वाकत टांगरत टिंगरत डाबरत
जेले गणेश आणि सोमनाथ आपले एकवीस धावांची गरज आहे.
भारतभर आपल्या आवाजाच्या जोरावरती आपण पाहिले गेल्या प्रेक्षकांच्या मनामध्ये राज्य केलं आहे. खऱ्या अर्थानं आपली भाषा अनेक समालोचक बोलत नाही, मात्र योगेश वाघ सरांचं कौतुक करेन तर आपली भाषा बोलायला लाजत नाही.
बघू आता किती बॉल ठेवून जिंकता की काय करता.
आणि मात्र जाऊया त्यांच्या मुखवाणीतून पुन्हा एकदा इनिंगला सुरुवात.
पहिला चेंडू गणेशसाठी आणि मस्त असा स्वीप शॉट आणि मागं चार धावा.
चष्मा बाबा सुपर पहिल्याच बॉलाने पहिल्याच बॉलवरती चौकार.
बॅटिंग रे बॅटिंग. दुसरा बॉल आणि रिव्हर्स खेळण्याचा प्रयत्न.
गडी भांडी कसा त्याला पण हांडी भांडी खोंगली. आमचा आयोजक आज त्यांचं का खायला लागला सकाळ मग आलो वेगळाच कलर होता त्यांचा.
चार आलं पण दुसरा चेंडू त्यांनी रिस्क घेऊन
येळचा परत मला वाटत ना अजून कलर वेगळा वेगळा राहील.
खेळला पण नाही सक्सेस झाला.
काय सांगायचं आहे, जाऊया डॉट बॉल. मित्रांनो पहा, मी मागच्या वर्षी मागच्या वर्षामध्ये देखील या आयोजनामध्ये आलो होतो आणि या सगळ्या आयोजकांचं कौतुक याच्यासाठी करेल की ना पैशासाठी, फक्त आणि फक्त आज गावाच्या नावात हे सांगतात.
दुसरा डॉट बॉल. येड झाले किचाड मग किच झाले का काय नाही, सध्या बारीकच आहे. आणि एटही किच झाले रनाच्या बद्दल दोन्ही काही एटही एटही.
थोडं चेंज केलं जाईल, थोडी शांतता बाळगा.
हो मस्त आहे रे, मस्त आहे चकडा.
पॉइंट
बॅटिंग बॅटिंग.
रेषेच्या बाहेर
सहा धावा आल्या आणि ट्रॉफी बघ चाल ना तर चक्कर येईल.
दिला घरी घोडा वसून आला गडी नेला भांडी घासून.
या ट्रॉफ्या बघा केवढ्या मोठ्या आल्यात, सहा सात फुटाच्या ट्रॉफी आहे पहिल्या नंबरचे. ह्या बघा सात. बघू आता ही जिंकली तर एकूच भेटल कंची तरी. हे मॅच जिंकली मध्ये पाच पाहिजेत.
यावेळेस गोलंदाज विजय आलेला आहे आणि स्ट्रायकिंग वरती फलंदाज.
आता बघू, आता गेम तर आहे पण क्रिकेट आहे काय सांगू शकत नाही. आणि चांगला असा टोलवलेला आहे, तिकडं फिल्डर तर आहे.
यावेळेस समोरच्या दिशेला फटका, तिथे क्षेत्ररक्षक आहे.
एक रन पूर्ण झाला आहे.
एक सिंगल वेगानं बनलेली आहे. आता शेवटचे बॉल शिल्लक आहेत पाच धावेची गरज आहे.
पाच चार पाच चार
बरोबर ना? चार म्हणजे सखाराम तुकाराम कांताराम शांताराम. सकाळी गोळ्या खाल्ल्या ते सात, दुपारची झोपून याचा, संध्याकाळचे राहायचे बारा.
आठ. यार काय गण्या गणेश.
यावेळेस अमोक्याच्या क्षणी आणि विकेट. टायमाला पियाचा दूध आणि नेमकाच पडलेली दुधात माशी झाली काशी.
आवश्यकता मैदानात तयार, गोलंदाज तयार आहे.
अरे बाबा,
पुन्हा एकदा विजय. अजूनही तीन चेंडूचा खेळ बाकी आहे. गोलंदाज तयार आहे. यावेळेस उंच आकाशामध्ये क्षेत्ररक्षक बॉल खाली येतोय. एक सिंगल घेतलेली आहे तोपर्यंत हा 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 बारा मिनिटं मुकाजा मुकाजा.
बेकार परिस्थिती गोरेगाव संघाची.
काय बोलायचं आहे बिचारा कोडा आहे खोपड्याला वाकडा वाकडा येतो. मोठेकडचा पोकळ वासा वारा शिरा भसा भसा. गोलंदाज तयार आहे. एक बॉल चार धावेची आवश्यकता.
एक चार.
सामन्याचा सामनावीर
काय बोलायचं आहे, पोराई केला काला, पाचलं सहा नाही झालं.
जे गाव जे गावदेवी बारापाडा संघाचा विजय ठरला सामन्याचा सामनावीर विजयला असेल विनंती असेल की आपण या मुख्य व्यासपीठावरती मॅन ऑफ the match किताब घेण्यासाठी.
लय बेकार हालत. आणि टॉप म्हणजे ग- आमच्या गावातला आपलं आदिवासी समाजाचा सर्वात भारी बॅटर होतं, तरी झालं नाही.
तर बघा, गोरेगाव टीमसाठी हजार रुपयाचा कॅश प्राईज आमच्याकडे जमा आहे.
तर तुम्हाला दाखवी तुम्हा
एखादा खेळाडू येऊन मात्र ते
ट्रॉफ्या दाखवी तू. केवढा असता आता आमच्या गावातला हरला ना, एकाच गाव आलं.
गोरेगाव टीमच्या एखादा प्रतिनिधी दिशेनं त्या ठिकाणी सामना आपण पाहतोय.
काय रे, काय झाला?
आदिवासी टेनिस क्रिकेटमधील दोन महासत्ता, एका बाजूला एका बाजूला सचिन इलेव्हन, मात्र एका बाजूला अजय भस्माची सेना, तर एका बाजूला एक फार चांगला बॅटल आपल्याला पाहायला मिळेल.
हा गोरेगाव आले येतो ट्रॉफ्या. चला तुम्हाला ट्रॉफ्या दाखवून येतो जरा कसा काय आहे तेव्हा. गोरेगाव गोरेगाव हरलू हरलू.
या सामन्याची सर्व प्रेक्षक वर्ग आतुरतेने वाट पाहत होता, तो सामना आपल्या भेटीला येऊन ठेपला आपण पाहतोय.
अरे हातातून मॅच घालवली.
सामना रफ अँड टफ स्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
तर तुम्हाला दाखवी तू
व्यासपीठावरती आगमन झालं आपण पाहतोय. बारा बाजार टीमला ज्यांना पुरस्कृत केलाय प्रल्हादभाई निरगुडा आणि त्यांच्या समेत आपण पाहतोय प्रवीण, ज्याने सहा मध्ये पाच धावा डिफेन्स केल्या आणि आपल्या संघाला सुपर सहा मध्ये दाखल केल्या, म्हणजे एका ट्रॉफीचा हकदार.
ट्रॉफ्या दाखवतो कशा आहेत त्या. बऱ्याच मोठ्याल्या ट्रॉफ्या आहेत बघा. ट्रॉफ्या आहे जवळजवळ सहा फुटाची पहिले नंबरची ट्रॉफी आहेत
खऱ्या अर्थानं त्यांचं देखील स्वप्न पूर्ण झाला.
आणि तीन बाईक आहेत.
यंदाच्या हंगामामध्ये भरपूर इन्फॉर्म मध्ये असेल गावदेवी बारा.